अडीच वर्षाच्या मुलीसह आजोबा खाडीत बुडाले. डोंबिवलीतील धक्कादायक घटना, पोलीस आणि फायर ब्रिगेडकडून शोध मोहीम सुरू. डोंबिवलीत राजूनगर खाडीत एक अडीच वर्षाची चिमुकली आणि तिचे आजोबा बुडाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी व फायर ब्रिगेड यांनी शोध मोहीम सुरू केली आहे. फायर ब्रिगेडचे कर्मचारी त्यांना शोधत आहेत, तर विष्णुनगर पोलीस या दोघांची ओळख पटवण्यासाठी तपास करीत आहेत. ही अत्यंत दुर्दैवी घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे.
अ, दुर्दैवी घटना अशी घडली आहे की एक आजोबा आणि तिची अडीच वर्षाची मुलगी यांच्यासोबत सुमारे एक ते दीड वाजे सुमारास इथं आले होते. बोटी चालू आहे अ, खाडीला आणि ती मुलगी पाण्यात खेळत असताना तिचा पाय घसरून ती पाण्यात पडली आणि ती वाहत वाहत असल्यामुळे तिचे आजोबा देखील तिला वाचवण्यासाठी पाण्यात त्यांनी उडी मारली आणि पाण्यात दोन्ही वाहून गेलेले आहेत. तात्काळ माहिती मिळाल्यानंतर आमचे स्थानिक नगरसेवक विकास म्हात्रे हे हजर आहेत, त्यांनी तात्काळ माहिती दिली. आम्ही देखील आलो. फायर ब्रिगेडची गाडी स्व- स्वतः प्रशासन, फायर ब्रिगेडचं प्रशासन देखील आलं आणि आम्ही बोट लावून साधारण सुमारे खाडीमध्ये एक चार पाच किलोमीटर आतमध्ये जाऊन देखील पा पाहून आलेलो आहेत. परंतु तुर्तास आम्हाला कुठल्याही प्रकारचं डेड बॉडी, मृत शरीर वगैरे अजून मिळून आले नाही. शोधकार्य चालू आहे. आता आम्ही उलट्या बाजूनी परत पुन्हा खाडीत उतरून त्याचा शोध घेत आहोत. त्या मुलांचं नाव पत्ता वगैरे काही समजू शकलेलं नाही. ते आता माहिती मिळाल्यानंतर आपण ते त्याचा शोध घेत आहोत. साधारण जी घटना ही एक ते दीड वाजेच्या सुमाराची घटना आहे. त्याच्यामधून आम्ही आता कुंभारखान पाड्यापासून ते खा जवळ साधारण आतमध्ये देवीच्या पाड्या भागा भागामध्ये एक पाच किलोमीटरपर्यंत आम्ही आतमध्ये पेट्रोलिंग करून आलेलो आहे बोटीच्या साह्याने. आता त्या साईडने म्हणजे देवीच्या पाड्या साईडने पुन्हा आम्ही अ, शोध मोहीम घेत आहोत. पाण्याचा प्रवाह आहे आणि डेड डेड बॉडी असल्यामुळे ती अ, साईडला लागण्याची शक्यता जी आहे ती आल्यानंतर आम्हाला ते ते मिळून येईल. चालू आहे, त्या त्याप्रमाणे पण तपास मोहीम सुरू आहे. किती वाजता आले, काय आले, त्याप्रमाणे आपण शोध घेत आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.